नमो बुद्धाय. आज आपण पाहणार आहोत समाधी मार्गाचे शिक्षण. आपल्या प्रश्नाचे उत्तर शोधण्यासाठी गौतम निरनिराळ्या मार्गाचे परीक्षण करीत असताना ध्यानमार्गाची, समाधीची माहिती करून घ्यावी असे त्याला वाटले. ध्यानमार्गाचे तीन पंथ होते. या सर्व प्रकारात एक गोष्ट समान होती आणि ती म्हणजे ध्यानसाधनेसाठी श्वासोच्छ्वासावर नियंत्रण ठेवणे. एका पंथाने आनापानसती नावाची श्वासनियंत्रणाची पद्धती अनुसरली होती. दुसऱ्या पंथाने प्राणायाम नावाची पद्धती अवलंबिली होती. या पद्धतीत श्वासोच्छ्वास प्रक्रियेचे तीन भाग पडतात. 1. श्वास आत घेणे पूरक. 2. श्वास रोखून धरणे कुंभक आणि 3. श्वास बाहेर सोडणे रेचक. तिसरा पंथ समाधी या नावाने ओळखला जात होता. आलार कालाम ध्यानमार्गावरील प्रभुत्वाबद्दल प्रसिद्ध होते. आलार कालामाच्या मार्गदर्शनाखाली आपणाला ध्यानमार्गाचे शिक्षण मिळाले तर फार चांगले होईल असे गौतमाला वाटले. म्हणून तो आलार कालामांशी त्याविषयी बोलला आणि मला ध्यानमार्गाचे शिक्षण देण्याची कृपा कराल काय, असे त्याने त्यांना विचारले. मोठ्या आनंदाने आलार कालामांनी उत्तर दिले. आलार कालामांनी ध्यानमार्गाचे तंत्र त्याला शिकविले. त्याच्या एकूण 7 सिद्धी होत्या. गौतम त्या तंत्राचा दररोज अभ्यास करू लागला. त्या तंत्रावर पूर्ण प्रभुत्व मिळविल्यावर आणखी शिकण्यासारखे काही आहे काय, असे गौतमाने आलार कालामांना विचारले. आलार कालामांनी उत्तर दिले, नाही मित्रा, माझ्याजवळ शिकविण्यासारखे जे होते ते एवढेच. नंतर गौतमाने आलार कालामांचा निरोप घेतला. उदक रामपुत्त नावाच्या दुसऱ्या एका योग्याविषयी गौतमाने ऐकले होते. आलार कालामांनी जे ध्यानतंत्र संशोधिले होते त्याच्यापेक्षा वरची एक पायरी ध्यानी पुरुषाला गाठता येईल असा एक ध्यानविधी शोधून काढण्याबद्दल त्यांची ख्याती होती. त्यांच्या तो ध्यानविधी शिकवण्याचा आणि समाधीची सर्वोच्च पायरी अनुभवण्याचा गौतमाने विचार केला. म्हणून तो उदक रामपुत्ताच्या आश्रमात गेला आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षण घेऊ लागला. थोडक्याच काळात उद्दकाच्या ध्यानविधीची 8वी पायरी त्याने आत्मसात केली. उदक रामपुत्ताच्या ध्यानविधीचे पूर्ण ज्ञान मिळाल्यावर गौतमाने आलार कालामांना जो प्रश्न विचारला होता तोच प्रश्न उद्दक रामपुत्तालाही विचारला की आणखी काही शिकण्याजोगे आहे काय? आणि उदक रामपुत्ताने तेच उत्तर दिले, नाही मित्रा, तुला शिकविण्याजोगे तुला शिकविता येण्यासारखे यापेक्षा माझ्याजवळ काही नाही. आलार कालाम आणि उदक रामपुत्त हे ध्यानमार्गावरील प्रभुत्वासाठी कोशल देशात प्रसिद्ध होते. पण गौतमाने असे ऐकले होते की मगध देशातही अशा प्रकारे ध्यानमार्ग संपन्न योगी आहेत. त्यांच्या पद्धतीचेही शिक्षण मिळवावे असा त्याने विचार केला. त्याप्रमाणे गौतम मगध देशात गेला. त्याला असे आढळून आले की त्याची ध्यानमार्गाची प्रक्रिया जरी श्वासोच्छ्वास नियंत्रणावरच आधारलेली होती तरी कौशल देशातील प्रचलित प्रक्रियेपेक्षा ती निराळी होती. ही प्रक्रिया श्वासोच्छ्वास करण्याची नव्हती तर श्वासोच्छ्वास थांबवून चित्ताची एकाग्रता साधण्याची होती. गौतम ही प्रक्रिया शिकला. श्वासोच्छ्वास थांबवून चित्ताची एकाग्रता करण्याचा जेव्हा त्याने प्रयत्न केला तेव्हा त्याला टोचणारे तीव्र आवाज आपल्या कानातून बाहेर पडत आहेत आणि जणू काही तीक्ष्ण टोकाच्या सुरीने आपले डोके टोचले जात आहे असे आढळून आले. ती दुःखदायक प्रक्रिया होती, तरी पण ती आत्मसात करण्यात गौतम यशस्वी झाला. समाधी मार्गाचे त्याचे शिक्षण अशा प्रकारचे होते. तर आज आपण समाधी मार्गाचे शिक्षण बघितलेले आहे. पुढच्या भागात आपल्याला वैराग्याची कसोटी बघायचं आहे. तोपर्यंत नमो बुद्धाय, जय भीम.